शेतकरी मित्रांनो, तुमच्याही कांदा रोपामध्ये या प्रकारे जर मर होत असेल किंवा रोपाला पिळा पडत असेल किंवा रोप पिवळं पडून मरत असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी कांद्याच्या रोपांची आता लागवड केलेली आहे त्यांच्या रोपांमध्ये या प्रकारचा प्रॉब्लेम सध्या खूप जाणवत आहे. त्याच्यासाठी तुम्हाला मी आज एक महत्त्वाची उपाययोजना सुचवणार आहे शेतकरी मित्रांनो. तर मी तुमचा कृषी मित्र नामदेव होले, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, कांद्याचं रोप टाकताना तुम्हाला मर होऊ नये यासाठी काळजी घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला साधारणपणे संवर्धन जे आहे ते पाच किलो बियाण्यासाठी चाळीस किलो संवर्धन, त्याच्यामध्ये मायक्रो मायकोझाल चार किलो प्लस फर्टेरा जो आहे तो त्याच्यामध्ये चार किलो घ्यायचा आहे आणि पाच किलो बियाण्यासाठी हे सगळं एकत्रित मिक्स करून जमिनीमध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यानंतरच कांदा बियाणं तुम्हाला जमिनीमध्ये टाकायचं आहे. याच्यामुळे काय होईल, संवर्धनमुळे रोपाची मर होणार नाही. त्याच्यानंतर मायक्रोरायझामुळे रोपाला मुळवा चांगला फुटतो आणि फर्टेरामुळे जमिनीमध्ये जर काही सूत्रकृमी किंवा कीटक असतील तर त्याचाही बंदोबस्त होतो. यानंतर मित्रांनो, रोप उगवल्यानंतर तुम्हाला जे आहे ते तणनाशकाचा बंदोबस्त करावा लागतो. रोप उगवणीनंतर साधारणपणे वीस दिवसानंतर गोल दहा एम एल, टर्गा सुपर दहा एम एल, त्याच्यासोबत वृद्धी तीस मिली आणि न्यूट्रास्प्रेड दहा मिली याचा फवारणी करायची आहे. याच्यामुळे रोपांमधील तणांचा बंदोबस्त चांगल्या प्रकारे होतो. यानंतर आठ ते दहा दिवसाच्या अंतराने तुम्हाला काय करायचंय, रोपामध्ये जर पिवळेपणा येत असेल, रोप मरत असेल, रोप पीळ खात असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करा, तुम्हाला वीस लिटर पाण्यासाठी रिडोमिल पन्नास ग्रॅम किंवा कस्टोडिया वीस मिली किंवा ॲमिस्टार आहे ते दहा मिली किंवा नेटिव्हो जे आहे ते दहा ग्रॅम यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक घेऊन त्याच्यासोबत फ्लोरा पंचवीस ग्रॅम आणि न्यूट्रास्पेड दहा मिली हे एकत्र करून चांगली जाड अशी फवारणी करायची. जाड म्हणजे रोप पूर्ण बीज असतोपर्यंत तुम्ही चांगली फवारणी केली तर रोपामध्ये पिवळे पडणं, रोप पीळ खाणं, मर येणं किंवा मुळवा न येणं या समस्या ज्या आहेत हे शंभर टक्के कव्हर होतात. फ्लोरामुळे रोपाला मुळवा चांगला येतो, यामुळे तुम्ही फ्लोरा वापरणं गरजेचं आहे. काय करायचं मित्रांनो, तुम्हाला ट्रायकोडर्मा जो आहे तो एक किलो घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये सुडोमोनस एक किलो घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मायकोझाल शंभर ग्रॅम घ्यायचा आहे आणि हे सगळं पाच किलो बियाण्यासाठी तुम्हाला ड्रीप मधून सोडून द्यायचं आहे. ज्या शेतकरी बांधवांकडे ड्रीप अवेलेबल नाही त्या शेतकरी बांधवांनी काय करायचं, ट्रायकोडर्मा एक किलो, सुडोमोनस एक किलो, मायकोझाल शंभर ग्रॅम ही कोरडी माती घ्यायची साधारणपणे. कोरडी मातीमध्ये हे सगळं मिक्स करायचं आणि आपल्या कांदा रोपांमध्ये ते फोकून द्यायचं आहे. याच्यामुळे रोपामधला पिवळेपणा किंवा मर किंवा रोप पीळ खाणं ह्या समस्या शंभर टक्के कव्हर होतात. याच्यामुळे काय होतं, रोपाची कांडी चांगली तयार होते, रोपाला मुळवा चांगला तयार होतो आणि रोप पुनर्लागवडीसाठी तयार होतं. मित्रांनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृषी टेकच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद. काय करायचं मित्रांनो?